नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर ही जी क्लिप आहे ती खूप दिवसांपूर्वीची आहे, जिथे की रामला त्यावेळेस सायकल नव्हती घेतलेली. त्यावेळेची मी रामची एक्साइटमेंट तुम्हाला दाखवत आहे. तर दुसऱ्या मुलाची सायकल होती ज्यावरती बसून की बाकीची जी मोठे मुलं आहेत ती त्याला फिरवत होती. तर एनिवेज आता रामला सायकल घेतलेली आहे आणि पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतालच की सायकल घेतल्यानंतर त्या दिवशी मॉर्निंगच्या वेळेस उठल्यानंतर त्याने कसं रिॲक्ट वगैरे केलं ते. तर पाठीमागच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं की आम्ही डी मार्टमध्ये गेलेलो ग्रॉसरी शॉपिंग करण्यासाठी, तर ती देखील तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तर म्हटलं शेअर करूयात. त्या दिवशी येताना खूप उशीर झालेला आणि संध्याकाळचं जेवण वगैरे आम्ही बाहेरूनच करून आलेलो, पण रामची सायकल असेंबल करण्यात खूप जास्त वेळ गेला. तर म्हटलं नेक्स्ट डेला शूट करूया. त्यासाठी मी सर्व ज्या वस्तू आणलेल्या होत्या त्या तशाच ठेवलेल्या आणि दुसऱ्या दिवशी आता पाहू शकता तुम्ही सकाळचे आठ वाजलेले आहे आणि आत्ता मी ग्रॉसरी सर्व साईडला काढून घेतलेलं आहे आणि म्हटलं एक एक करून तुमच्याबरोबर सर्व जी ग्रॉसरी आहे ती शेअर करावी. आणि सकाळचे आठ वाजले आणि राम अजून झोपलेलाच होता, त्यामुळे मला खूप इझी होऊन जाणार. तर आंघोळ वगैरे करून आणि माझा ब्रेकफास्ट वगैरे आवरून मी सर्व हे सर्व जे आहे ते शूट करण्यासाठी बसलेले. तर चला पटकन तुम्हाला थोडक्यात दाखवून देते की त्या दिवशी आम्ही काय काय घेऊन आलेलो. तर सुरुवातीला हे रामसाठी मी क्रॉक्स आणलेले, कारण बाहेर जाण्यासाठी क नेहमी शूज किंवा जी कोल्हापुरी चप्पल आहे त्याची त्यामध्ये तो कम्फर्टेबल नसतो. शूजमध्ये कधी कधी खूप जास्त गरमी होते आणि जी चप्पल आहे त्याचं सोल थोडंसं हार्ड असल्यामुळे त्याला चालायला थोडंसं अनकम्फर्टेबल होतं, म्हणून एक क्रॉक्स नवीन घेतलेले त्याच्यासाठी लेव्हेंडर कलरमध्ये आणि फक्त टू हंड्रेड रुपीजलाच होते. आणि त्यानंतर यांच्यासाठी इथे सॉक्स घेतलेले आहेत थ्रीच्या की वन फिफ्टी रुपीजला थ्री पेअरचा सेट होता. त्यानंतर इथे डिटर्जंट सोप घेतलेले आहेत कपडे वॉश करण्यासाठी. त्यानंतर इथे राईस ह्यावेळेस मी इंद्रायणी न आणता बासमती आणलेला आहे. तर पाहूयात म्हटलं की याचा फ्लेवर रामला आवडतोय की नाही, त्यासाठी दोन के जी आणलेले आहेत. त्यानंतर ही आहे कसुरी मेथी, जी की खूप मोठा पॅक आणलेला आहे ह्यावेळेस, कारण मागच्या वेळेस संपून गेलेली आणि भाजीमध्ये टाकण्यासाठी शिल्लक नव्हती. ही जी आहे ती यूज करण्याआधी मी रोस्ट करून ठेवते, जेणेकरून की खराब वगैरे होणार नाही. त्यानंतर ह्यावेळेस मी वेगळ्या ब्रँडचं हे जे आहे ते मिसळ फरसाण आणलेलं आहे. तर पाहूयात लक्ष्मीनारायणचं आहे कसं टेस्टला आहे वगैरे. तर सुरुवातीला याआधी एकदा मी आणलेलं, पण आता मला काही आठवत नाही कसं होतं काय, तर पाहूयात यूज केल्यानंतरच कळेल. त्यानंतर येथे स्नॅक्ससाठी मी थोडेसे चिप्सचे पॅकेट आणलेले, त्यातलेच हे एक पॅकेट दाखवत आहे आणि बाकीचे जे दोन होते ते रात्रीच आम्ही ओपन केलेले, जे की रामला खाण्यासाठी दिले होते आणि छान टेस्ट होती, सॉल्टेड होते एकदम छान. तर ऑनियन क्रीममध्ये एक आणलेलं आणि हे एक. त्यानंतर शुगर आहे टू के जी. त्यानंतर मिरची पावडर अंबारीची आणलेली ह्यावेळेस, सुहाना अंबारी मिरची पावडर आणि छान आहे, कलर वगैरे देखील भाजीला छान येतो मिरची पावडरने. त्यानंतर एव्हरेस्टची येथे कांदा लसूण मसाला पॅकेट आहे. हे ऑलरेडी हाफ माझ्याकडे ठेवलेलं, पण म्हटलं संपून जाण्याआधी पटकन घेऊयात, कारण सारखं सारखं डीमार्टला जाणं होत नाही. त्यानंतर गालाचं येथे सुपर स्क्रब एक आणलेलं आहे आणि खूप छान आहे, भांडी घासण्यासाठी एकदम क्लीन होतात, त्यामुळे मी नेहमी यूज करते. थोडं कॉस्टली भेटतं पण खूप छान आहे.
त्यानंतर सिंक एरिया वगैरे क्लीन करण्यासाठी हे एक स्क्रब आणलेलं आहे, जे की सुरुवातीला होतं पण म्हटलं एक सेफ साईड ठेवून द्यावा जेणेकरून की नंतर उपयोगी पडेल. त्यानंतर इथे जिरे पॅकेट आणलेलं आहे. तर हे जे आहे ते नॉर्मल जिरा आहे, शहा जिरा आणलेला मी मागच्या वेळेस, ज्याची की टेस्ट छान होते, पण ह्या वेळेस हे उचललेलं मी तिथून. त्यानंतर ते टू के जीच्या अराउंड पोहे आणलेले आहे आणि लूज पॅकेटचे पोहेच मी आणते यावेळेस, जे सुरुवातीला स्वस्तिक ब्रँडचे आणायचे पण आता म्हटलं की लूज घेऊयात. त्यानंतर परिवार चहा पावडर आणि त्यासोबत हे एक फ्री सॅम्पल टू फिफ्टी ग्रॅमच्या अराउंड असेल हे एक शुगरचं ते भेटलेलं, म्हणजे त्या चहा पावडरवरती फ्री होतं आणि परिवारच यूज करते मी नेहमी, मला दुसरी कोणतीच चहा पावडर जास्त आवडत नाही आणि मी यूज पण करत नाही. त्यानंतर येथे साबुदाणा आणला आहे, हा पण वन वन पॉईंट फाईव्हच्या अराउंड असेल I think. त्यानंतर येथे गोडा मसाल्याचं एक पॅकेट आहे आणि बाकीचे सर्व जे मसाले आहेत ते तर जास्त काही आणलेले नाही, गरम मसाला वगैरे ठेवलेला होता. त्यानंतर एक चिकन मसाला, तर चिकन मसाला खूप जास्त लागतो कारण वीकली दोन ते तीन वेळा चिकन तर होतंच, त्यामुळे हे एक चिकन मसाल्याचं पॅकेट. त्यानंतर रामसाठी दलियाचे पॅकेट तर नेहमीच लागतात, त्यामुळे हे हाफ के जीचे दोन पॅकेट मी आणलेले आणि महिनाभर आरामशीर चालतील असं. कधी कधी आम्ही देखील यूज करतो आणि रामला तर डेली वन डे मी देतच असते हे एक एक टायमिंगला. त्यानंतर संतूर सोप यांच्यासाठी मी तर शॉवर जेलच यूज करते. त्यानंतर एक पॅकेट जे आहे ते आहे गूळ पावडरचं आणि ह्याच ब्रँडचं मी आणते आणि तिथे अजून एक ब्रँडचं होतं पण म्हटलं हे नेहमी घेतोय आणि याची टेस्ट पण चांगली, तर हीच एक जॅगरी पावडर घेतलेली. तर ही जी आहे ते एक महिन्यापेक्षा जास्त चालून जाते आणि रामच्या खाण्यामध्ये आणि चहाला देखील हेच यूज करते. त्यानंतर मिल्की मिस्टचं इथे काऊ घी आणलेला आहे. सुरुवातीला मी अमूलचा आणलेला आणि खूप मोठा पॅक होता त्यामुळे खूप जास्त दिवस गेला, पण म्हटलं याचा ट्राय करून पाहूयात आणि दही वगैरे देखील छान आहे ह्या ब्रँडचं, त्यामुळे मिल्की मिस्टचं हे काऊ घी आणलेलं आहे, पाहूयात यूज केल्यानंतरच कळेल. त्यानंतर येथे कोलगेट आणलेले आहे आणि त्यानंतर हे स्पॉट सोप भांडी क्लीन करण्यासाठी आणि त्यानंतर बाकीचं असंच तर नॉर्मलच ग्रोसरी घेतलेली. तर हे एक रव्याचं हाफ लूज पॅकेट घेतलेलं, तर रवा काय जास्त यूज होत नाही पण कधी डोसा वगैरे किंवा उपमा वगैरे बनवायची इच्छा झाली तरच यूज करते आणि रामला तर रवा अजिबात आवडत नाही आणि त्याला मी देत पण नाही आवडत नसल्यामुळे. त्यानंतर रॉक सॉल्टचं एक पॅकेट आहे आणि हे देखील एक महिन्यापेक्षा जास्त चालून जातं. त्यानंतर एवढी ग्रोसरी दाखवून झाली आणि त्यानंतर राम उठला तर म्हटलं फक्त दोन वस्तू दाखवायच्या राहिलेल्या, तर म्हटलं पटकन दाखवून घेतली आणि तो मध्ये व्हिडिओ पॉज केला आणि त्यानंतर परत कंटिन्यू करीत आहे. तर आता पाहू शकता जेमिनीचे दोन पॅकेट आणलेले, तर एक जे आहे ते देवाला दिवा लावण्यासाठी यूज करणार आहे आणि ऑलरेडी एक कॅन मी सुरुवातीला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं, तर एक मी सेफ साईड आणून ठेवलेलं, तर म्हटलं मध्ये जर संपलं तर उपयोगी होऊन जाईल. त्यानंतर एक बॉटम वेअर मी इथे घेतलेला आहे डेली यूज करण्यासाठी आणि बाकी पण पाहत होते मी, पण माझ्या जी साईज होती ती अवेलेबल नव्हती, या यामध्येच एक साईज होती त्यामुळे पावडर स्काय ब्लू कलरचे एक घेतलेलं. आणि बस इतकीच सारी ग्रोसरी होती जी की मी डीमार्टमधून आणलेली आणि आता साईड बाय साईड याला सर्व जी ग्रोसरी आहे ती लावून घेते, कारण राम पण उठलेला आहे त्याचं पण आवरून घ्यावं लागेल, कारण अजून त्याची आंघोळ जेवण वगैरे सर्वच बाकी आहे.
तर त्याच्यासाठी पटकन आता मी नाचणी सत्वच बनवणार आहे, कारण खूप जास्त वेळ नव्हता माझ्याकडे, कारण ग्रोसरी दाखवण्यामध्ये नाही म्हणलं तरी वीस ते पंचवीस मिनटं निघून जातात कॅमेरा वगैरे सेट करण्यामध्ये. त्यामुळे पटकन आता त्याचं आवरून घेते आणि त्यानंतर ग्रोसरी देखील फिल करायची आहे, कारण खूप सारे कंटेनर जे आहे ते मी ऑलरेडी वॉश करून ठेवलेले, कारण सहा वाजता उठल्यानंतर सातपर्यंत माझी क्लिनिंग वगैरे डस्टिंग सर्व आवरलेलं आणि त्यानंतर एक अर्धा तास मी जे रिकामे झालेले डबे आहेत ते पूर्ण क्लीन करून ठेवलेले आणि आता फक्त ते सर्व क्लीन करून त्यामध्ये जे फिनिश झालेलं मटेरियल आहे ते सर्व फिल करून घेणार. तर पाच व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलेले की सुटल्यानंतर रामची सायकल पाहून काय एक्साइटमेंट आहे. तर सायकल आणल्यानंतर हा नेक्स्ट डे आहे जिथे की मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला राम माझ्याजवळ येऊन बसला, त्यानंतर डायरेक्टली सायकलजवळ चालत गेला आणि खूप जास्त त्याला आवडलेली सायकल आणि तो सारखा बाहेर जाण्यासाठी माझ्याकडे हट्ट करत होता. पण म्हटलं सुरुवातीला आंघोळ वगैरे घालूयात आणि बाहेरचं वातावरण कसं आहे, थोडीशी सावली वगैरे असेल तर मी घेऊन जाईल थोडंसं त्याला वॉक करण्यासाठी, अदरवाईज मी त्याला टेरेसला घेऊन जाईन. त्यानंतर रामला आंघोळ वगैरे घालून मी आता पूर्णच रेडी करून घेतलेलं, कारण खूपच जास्त हट्ट करायला लागलेलं. तर म्हटलं बाहेर तर ऊन होतं, तर म्हटलं घरातल्या घरात त्याची थोडीशी राईड करून घेऊयात आणि त्याचा ब्रेकफास्ट देखील आवरून घेऊयात. तर रामसाठी सिम्पल येथे मी आता नाचणी सत्व बनवून घेतलं, कारण खूप जास्त वेळ नव्हता, कारण बाकीची देखील क्लिनिंग करायची होती, कारण ग्रोसरी आणली म्हणलं सर्व पॅक ओपन करून सर्व फिल करणं हे सर्व तर काम चालूच होतं. सोबतच आता रामला मी ब्रेकफास्टमध्ये बनवलेलं नाचणी सत्व ते त्याला खाऊ घालते आणि त्यानंतर यामध्येच आमचा थोडासा वेळ निघून गेला आणि त्यानंतर काही जास्त शूट केलंच नाही. तर डिरेक्टली आता आपण संध्याकाळी आलो आहोत पाचच्या दरम्यान, जिथे की मी चहा वगैरे घेऊन संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत होते. तर आज मी बनवणार होते पनीर मसाला. तर पनीर मसाला मी एकदम सिम्पल वेनी खूप व्हेरिएशनने बनवत असते, त्यातीलच एक सिम्पल पद्धत अगदी वीस ते बावीस मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो आणि तीन मीडियम साईजचे ऑनियन्स इथे कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही कोणतेही रफली कट करू शकता, कारण की आपल्याला याला सुरुवातीला फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मिक्सर जारमध्ये एकदम बारीक होऊन जातात, त्यामुळे रँडम तुम्हाला जसं पाहिजे तसे तुम्ही कट करू शकता. तर येथे जे ऑनियन्स आहेत ते मी उभे असे स्लाईसमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि जे टोमॅटो आहेत ते स्क्वेअर साईडमध्ये. तर सुरुवातीला आता पॅनमध्ये ते मी दोन दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जो कांदा आहे तो सुरुवातीला फ्राय करून घेणार आहे. जास्त फ्राय करायचा नाही, अगदी स्मूथ होईल या स्टेजपर्यंतच आपल्याला फ्राय करायचं, जास्त ब्राऊन जरी केला नाही तरी चालेल. आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी हॉटेलसारखे होते आणि टेस्टलासुद्धा एक नंबर लागते, त्यामुळे मस्ट ट्राय आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कसं रिझल्ट येतात ते सुद्धा माझ्याबरोबर नक्की शेअर करा. तर कांदा लवकर भाजावा, लवकर परतावा म्हणून मी त्यासाठी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, जेणेकरून की कांदा भाजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही आणि फुल फ्लेमवरतीच तुम्ही याला भाजून घ्या, जास्त काही लो फ्लेमवरती भाजून घेण्याची गरज नाही आहे, पटकन होईल म्हणजेच हाय फ्लेमवरती भाजून घ्या पटकन. आणि त्यानंतर कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत जो आपण चिरलेला टोमॅटो आहे तो. तर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही कमी जास्त क्वांटिटीमध्ये देखील घेऊ शकता की तुम्हाला किती पर्सनसाठी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घ्या आणि त्यानंतर बनवा. तर आता इथे मी आमच्या दोघांसाठीच बनवत होते, त्यामुळे थोड्याशा साईजमध्येच बनवणार आहे आणि सोबत तर राईस बनवणार होते आणि यांच्यासाठी चपाती. तर असं आहे. तर दिवसातून एक टाईम मी राईस खाते, त्यानंतर एक वेळेस भाजी भाकरी आणि त्यानंतर चपाती, नाही तर दोन टाईम भाकरी कंटिन्यू मी बनवते जसं पॉसिबल होईल तसं. आणि त्यानंतर सकाळचा ब्रेकफास्ट तर असतोच. तर असं आहे. तर आता पटकन हे सर्व जे दोन इन्ग्रेडियंट आहे ते सॉफ्ट होईल म्हणून मी थोडंसं वरती झाकण ठेवलं आणि त्यानंतर पाहू शकता फक्त सॉफ्ट होण्यापर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर लवकर भाजून झालं तर ह्या स्टेजला मी आता गॅस बंद केला आहे, कारण हा जो मसाला आहे तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मिक्सर जारमध्ये आपण याला स्मॉल अशी पेस्ट पेस्ट करून घेणार आहोत याची. त्यानंतर आता जे आपण पनीर कट करून घेतलेले पीसेस आहेत ते मी यामध्ये आता फ्राय करून घेणार आहे आणि फुल फ्लेमवरतीच जे पनीर आहे ते तुम्ही फ्राय करून घ्या, जेणेकरून की पटकन होईल आणि हार्ड होणार नाही पनीर जास्त. जर तुम्ही पनीर ऑलरेडी आणून ठेवलेलं असेल आणि डीप फ्रीज करून ठेवलेलं असेल तर सुरुवातीला त्याला बाहेर काढा, म्हणजे थॉ करा आणि त्यानंतरच यूज करा, जेणेकरून की ते सॉफ्ट होईल. आणि फुल फ्लेमवरती त्याला फ्राय करा, जेणेकरून की त्याच्यामध्ये हार्डनेस येणार नाही, पटकन सॉफ्ट होतील. आणि अजून एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे की पनीर जर तुमचं हार्ड असेल तर सुरुवातीला काढून त्याला थंड पाण्यामध्ये ठेवा आणि त्यानंतरच कट करा. आणि त्यानंतर इथे पनीर थोडंसं फ्राय झाल्यानंतर शॅलो फ्रायच करायचं आहे आपल्याला. फ्राय झाल्यानंतर मी एका वाटीमध्ये पाणी घेणार आहे आणि त्यामध्ये फ्राय केल्यानंतर लगेचच त्या भांड्यामध्ये टाकून देणार आहे, जिथे की मी पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून की एकदम सॉफ्ट राहणार. तुम्ही पाहू शकता खाली प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि फ्राय केल्यानंतर त्यामध्ये आता मी हे जे पनीर आहे ते टाकून घेतलं घेणार आहे, जेणेकरून की सॉफ्ट होईल. आणि फक्त पाच मिनिटासाठी पाण्यामध्ये ठेवायचं आहे, त्यानंतर तुम्ही बाजूला काढून घ्या. तर भाजी बनवण्यासाठी जो पॅन घेतला होता तो खूप थिन असल्यामुळे असं थोडंसं खाली लागले. एनिवेज तर ते सर्व मी साईडला करून घेते. आणि त्यानंतर जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे, कांदा आणि टोमॅटोची जी प्युरी बनवून घेतलेली आहे थोडक्यात, ती मी आता यामध्ये टाकून घेणार आहे. सुरुवातीला ऑइल वगैरे तर काही ॲड केलं नाही, कारण ऑलरेडी कढईला जे आहे ते तेल लागलेलं होतं थोडंसं, तर म्हटलं नंतर ॲड करूयात. आणि ह्या स्टेजला तुम्ही काही जे आपले खडे मसाले आहेत ते देखील ॲड करू शकता, जसं की दालचिनी, लवंग, इलायची, छोटी इलायची, मोठी इलायची, त्यानंतर तेजपत्ता ॲड करू शकता. पण मी जसं की सांगितलं की तोंडामध्ये येते आणि तोंडाची चव बिघडते, त्यामुळे मी काही बाकीचं ॲड करत नाही, फक्त तेजपत्ताच ॲड करते. आणि इथे मी विसरले, सुरुवातीला तेल टाकून त्यामध्ये तेजपत्ता ॲड करा आणि त्यानंतर जी बनवलेली प्युरी आहे ती ॲड करा. आणि हो, पनीर बनवण्यासाठी तुम्ही टोमॅटो जे आहे ते जास्त असे रेड टोमॅटो यूज केले तर अजून छान कलर येईल. आणि जर आर्टिफिशियल कलर आणायचा असेल तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट जे आहे ते देखील टाकू शकता, त्याने देखील छान कलर येईल. त्यानंतर तेजपत्ता तर मी टाकायला विसरलेली, तर न म्हटलं नंतर ॲड करून देऊयात. तर पहा प्युरीमध्ये मी इथे तेजपत्ता ॲड केला आणि थोडंसं ऑइल देखील ॲड केलेलं आहे. आणि अशी कोणती ग्रेव्ही तुम्हाला बनवायची असेल आणि ती जास्त रिच दिसावी असं तुम्हाला वाटत असेल तर थोडंसं ऑइलचं प्रमाण जे तुम्ही जास्त प्रमाणात यूज करू शकता, जेणेकरून की दिसायला पण ग्रेव्ही रिच दिसते.
त्यानंतर आता इथे लाल तिखट आणि थोडंसं काश्मीरी तिखट मी मिक्स करून घेतलेलं ते यामध्ये टाकलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही ड्राय मसाले ॲड करणार आहात त्यावेळेस ते तुम्ही दुधामध्ये मिक्स करून टाकले तरीही चालेल किंवा असे जरी ॲड केले तरी चालून जाणार. तर आता मी घाईमध्ये बनवत होते म्हणून पटकन येथे ड्राय मसाले आहे ते दुधामध्ये मिक्स न करता मी टाकले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर सुहाना ब्रँडचा मी इथे पनीर मसाला ॲड करणार आहे. थोडीशी धने पावडर देखील तुम्ही ॲड करू शकता. फक्त हे दोन मसाले, दोन ते तीन मसालेच तुम्हाला टाकायचे आहे आणि थोडीशी टर्मरिक पावडर एवढंच फक्त टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला अजून थोडासा फ्लेवर इन्हॅन्स करायचा असेल तर तुम्ही किचन किंग मसाला देखील ॲड करू शकता. आणि त्यानंतर ग्रेव्ही रेडी झाल्यानंतर फक्त आपण त्यामध्ये थोडासा वरून गरम मसाला ॲड करणार आहोत आणि बस. जर तुम्ही खडे मसाले टाकत असेल तर गरम मसाल्याची देखील गरज नाही, कारण गरम मसाल्यामध्येच हे सर्व जे पदार्थ आहेत ते असतात असं आहे. त्यानंतर पाहिजे थोडीशी धने पावडर देखील मी ॲड केलेली आहे. आणि हे सर्व जे मसाले आहेत आता तेल सुटेपर्यंत हा मसाला मी छान भाजून घेणार आहे आणि यावेळेस फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे. तर पहा तुम्ही कडेने तेल सुटलेलं त्यावेळेसच मी जे पनीर सॉफ्ट करून ठेवलेलं पाण्यामध्ये, जे की पाच मिनिटानंतर मी बाहेर काढलं होतं, तुम्ही पाहू शकता बाऊलमध्ये मी काढून घेतलेलं साईडला, ते यामध्ये ॲड केलेले आहे. आणि आता थोडंसं फक्त स्टर करून घेणार आणि त्यानंतर जेवढी तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करून घ्या. गरम पाणी ॲड केलं नाही तरीही चालेल, कारण खूप जास्त आपण तर ग्रेव्ही पातळ बनवणार नाव नाहीच आहोत, थोडीशी लबाबदार अशी ग्रेव्ही दिसेल असंच बनवणार आहोत. त्यामुळे थोडंसं गरम पाणी जरी नाही टाकलं तरी काही अडचण नाही. थोडंसं तुम्ही जे मिक्सर जारमध्ये मसाला वाटून घेतला होता त्यामध्येच थोडंसं पाणी घ्या आणि डायल्यूट करा आणि त्यानंतर ग्रेव्हीमध्ये ॲड करा. तुम्ही पाहू शकता कलर अँड ऑल कसा आलेला आहे. त्यानंतर भाजी रेडी झाल्यानंतर तुम्ही थोडंसं त्यामध्ये बटरसुद्धा ॲड करू शकता वरून, जेणेकरून की दिसायला छान दिसेल आणि टेस्टसुद्धा छान लागेल. तुम्ही पाहू शकता आता एवढ्या क्वांटिटीमध्ये मी इथे भाजी बनवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर फक्त गार्निशिंगसाठी मी इथे कोथिंबीर ॲड करणार आहे. कोथिंबीर जरी नसेल तर सायमल्टेनियसली तुम्ही त्यामध्ये कसुरी मेथी देखील ॲड करू शकता आणि थोडासा गरम मसाला वरून ॲड करा. आणि ही पंधरा ते वीस मिनिटामध्ये बनणारी येथे पनीरची भाजी अगदी रेडी आहे आणि फास्ट फॉरवर्ड आहे. तुम्ही नक्की बनवू शकता, नक्की एकदा ट्राय करा आणि कसं रिझल्ट वगैरे आले ते देखील माझ्याबरोबर नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे मी पनीरची भाजी बनवत असते. ज्यावेळेस मला खूप जास्त घाईमध्ये काम करायचं असतं किंवा बाकीची काही कामं आवरायची असतात त्यावेळेस मी अशी पटकन भाजी बनवून घेते. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची थाळी मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, तुम्ही पाहू शकता येथे. तर सहा साडेसहालाच आज आम्ही जेवण केलेलं, कारण हे लवकर आलेले आणि भूक पण लागलेली, तर यांच्यासाठी मी चपाती बनवून घेतली आणि त्यानंतर येथे जेवण वगैरे सर्व आवरून घेतलं. त्यानंतर येथे नेक्स्ट डेची क्लिप आहे जिथे की रामला मी स्नॅकमध्ये वेफर्स दिलेले आणि त्याला खूप जास्त आवडतात सॉल्टेड वेफर्स. आणि आजचा हा जो दिवस आहे तो खूप जास्त प्रोडक्टिव्ह झाला, कारण घरातली खूप जास्त कामे जे कर्टन वगैरे वॉश करायचे होते ते सर्व करून घेतले आणि त्यानंतर बाकीची थोडीशी किचनची डीप क्लिनिंग केली आणि त्यानंतर काही शूट केलं नाही. तर चला मंडळी, आजचा हा छोटासा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.